नमस्कार मंडळी, नवीन व्हिडिओमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज होता एकादशीचा दिवस. चला आज काहीतरी आपण नवीन बनवूया. मी इथं दोन वाटी भगर घेतली, अर्धी वाटी हे साबुदाणा घेतला आणि दोन चार मिरच्या आणि चवीनुसार मीठ. मी काय केलं, हे सगळं मिश्रण मिक्सरमधून पेस्ट काढली, त्याच्यानंतर मीठ टाकलं, मग अर्धा तास असंच त्याला झाकून ठेवलं, कारण की आपल्याला भगर ही थोडीशी भिजली पाहिजे. नंतर काय केलं, आता आपलं पीठ हे रेडी झालं. परत एकदा मी मिक्सरमधून काढलं. नंतर आपल्याला त्याच्यामध्ये नवीन म्हणजे एक बटाटा टाकायचा होता किसून. मी काय केलं, इन्स्टंटमध्ये एक बटाटा घेतला आणि पूर्ण असं बारीक किस काढून घेतला आणि त्यानंतर जे आपण भगर आणि साबुदाण्याचं पेस्ट काढली होती त्याच्यामध्ये टाकला. मग पुढे आता मी पॅन हा गरम करायला ठेवला होता, त्याच्यामध्ये एक चमचा तेल टाकलं. आपल्याला जास्त असं चमचमीत तेल नको आहे, पॅन असल्यामुळे आपल्याला जास्त तेल हे लागणार नाही. मग मी काय केलं, आपली जो पळीचा जो चमचा असतो आपण भाजी घेतो त्या टाईपनं खोलगट असा चमचा घेतला आणि पॅनवरती असं छानपैकी गोल आकाराने मी त्याच्यामध्ये आपला धिरडा हे टाकला उपवासाचा. आणि त्याला नाही का असं मन जास्त फुल गॅस न करता मंद गॅसवरती असं मीडियम गॅसवरती छानपैकी दोन्ही साईडनं त्याला असं थोडंसं भाजून घ्या, खरपूस खरपूस असे एकदम थोडंसं लालसर होईल, कारण की आपल्याला त्याच्यामध्ये बटाट्याचं किस टाकलं त्याच्यामुळे आपल्याला हे दमाने थोडंसं वाफू द्यावं लागेल. आपला धपाटा हा रेडी होत आला होता. आपल्याला आता त्याच्यासोबत खाण्यासाठी एक चटणी करायची होती. मी पाच सहा अशा हिरव्या मिरच्या कट करून घेतल्या आणि एक बटाटा पूर्णपणे असा बारीक करून कट करून घेतला, कारण की आपल्याला ह्याला जास्त पाणी टाकायचं नाही चटणीला, आपल्याला फक्त वाफवून घ्यायची आहे. मी काय केलं, जे उरलेलं तेल होतं वाटीमध्ये ते तेल हे पॅनवर टाकलं. हिरव्या मिरच्या अशा थोड्याशा कलर चेंज होऊ दिला त्याचा. नंतर मग बटाटे टाकले, थोडं चवीनुसार हे मीठ टाकलं आपले आणि थोडंसं वाफू दिलं पाच मिनटं. ह्याला बारीक कापल्यामुळं आपण काय केलं, ही लगेच आपली ही बटाट्याची चटणी लगेच रेडी झाली. आपण हे उपवासाच्या दिवशी पण आणि एकादशीच्या दिवशी पण बनवून खाऊ शकतो. आता नवरात्री येते, नवरात्रीमध्ये तर असे मेनू एक एक बनवून खाल्ले तरी चालेल. तुम्हाला नक्की आवडला असेल व्हिडिओ, मी अशा पद्धतीने बनवून बघा, तुम्हाला ही रेसिपी नक्की आवडेल माझी. असेच मला कमेंट द्या, म्हणजे मला कळेल की माझा मेनू व्यवस्थित होतो आहे की नाही होतो आहे. लाईक आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. एकादशीच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा.